नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय गणपतीपुळे बीचला भेट देण्यासाठी. आम्ही आलोय 4 दिवसाच्या ट्रिपवर आणि आज गणपतीपुळे बीचला आलेलो आहे. सकाळीच गणपतीचं दर्शन घेऊन आता बीचला फिरतोय. हे बीचवरचं सुंदर नजारा बघा दिसतोय, छानपैकी एकदम मस्त. या बाजूला मंदिर आहे आणि हा समोर अथांग असा समुद्र. त्यावर बरेचसे पर्यटक आलेले आहेत. तर आम्ही पण आलेलो आहे. हे आहे गणपतीपुळेचं गणपती मंदिर. त्याचा बाजूचा परिसर बघा, मस्त परिसर आहे. गणपतीपुळेचा गणपती मंदिराच्या बाजूला हे पर्यटन स्थळ आहे. आणि या ठिकाणी मस्त वाटतं एकदम, खूपच छान असं असणार आहे पर्यटन स्थळ. हे बघा कार्यकर्ते बसलेत. हे आता आले समुद्रामधनं जाऊन आले डुबकी मारून. ज्ञानेश्वर माऊली. इकडे अविनाश बसलाय बनानावर. याचा आनंद आम्ही आता अलिबागला गेल्यानंतर घेणार आहे. बनान्याचा बनाना राईड करणार आहे अलिबागला गेल्यानंतर. आमची गँग तिकडे आतमध्ये आहे, आता इथून दिसत नाही, भरपूर लांब गेल्या. गाडी बघा, या गाड्यांची राईड पण आहे इथं. ती गर्दी आहे बघा त्या टायमिंगला. आज पूर्ण दिवस आम्ही याच बीचला आहे, गणपतीपुळे बीच. आजचा पूर्ण दिवस इथंच गेला आमचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एन्जॉय करण्यातच पूर्ण वेळ गेलेला आहे आमचा.
म्हातारे कसे आनंद घेते.
आता आम्ही मस्तपैकी बनाना त्याच्यावर बसलोय.
म्हातारा आणि म्हातारी गाडीवरून आनंद घेत आहेत आणि आम्ही त्या बनानावर बसून आनंद घेतोय. खूप छान असा खूप वर्षानंतर आलेला आम्हाला योग आहे हा. भरपूर वर्षानंतर समुद्रकिनारी आलो.